तर या निमित्तानं रेवलगाव येथील सर्व गावकरी मंडळीच्या वतीनं या ठिकाणी काका आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार ठेवलेला आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित दर्शविले, हाच यापेक्षा मोठा सत्कार आहे. तर मी सुरुवातीला सांगेल की स्वर्गीय महेशभाऊ आकात हे जर आपल्यात आज असले असते तर खरं तर काकांना या क्षेत्रात यायची आवश्यकताही भासली नसती. पण पंचक्रोशीतील अनेक गावातून अनेक गावकरी मंडळांच्या आग्रहाखातर तसं भाऊंना प्रत्येक क्षेत्रात कार्य उल्लेखनीय केलेले आहे. शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा औद्योगिक क्षेत्र असेल, भाऊंचं राजकीय कारकीर्दही दमदार सुरू झालेली होती आणि गावातील प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये भाऊंचं कार्य, भाऊंची प्रतिमा उंच होत होती. परंतु आज आपल्यात भाऊ नाहीये, परंतु भाऊंचे विचार आपल्यामध्ये आहेत, भाऊंचं कार्य, भाऊंची प्रेरणा आपल्या मनामध्ये आहे आणि भाऊचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने अनेक असंख्य गावकऱ्यांच्या आग्रहाखातर काकांनी या ठिकाणी राजकारणामध्ये येऊन काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. फक्त आता विषय असा आहे की जे काही काँग्रेस पक्षांचे पक्षश्रेष्ठी आहे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याचबरोबर आपल्या कार्याचा संपूर्ण अहवाल सादर केलेला आहे. आता काकांची ओळख तर आपल्याला काही सांगायची आवश्यकता नाहीये, तरी पण काँग्रेस पक्षाकडून आपल्या परतूर मंठा विधानसभा मतदारसंघातून काकाला उमेदवारी मिळावी या हेतूने जवळपास संपूर्ण गावामध्ये सर्वे केले जाणार आहे आणि त्या सर्वेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला काकांचं नाव पुढे घ्यायचंय, जेणेकरून पूर्ण गावातली सर्वेमध्ये सगळ्यात पहिलं पसंती क्रमांक असला पाहिजे फक्त काँग्रेस पक्षातून माननीय श्री बालासाहेब आकात हेच नाव.
तसं पाहिलं आपण की बऱ्याच ठिकाणी आता काँग्रेसमधूनही, काँग्रेस पक्षातून अनेक वेळास अनेक महान नेत्यांना संधी देऊन पाहिली होती, परंतु लोकांचा त्या ठिकाणी कौल मागे होता. इतर पक्षातील नेत्यांनी राजकीय कारकिर्दीमध्ये काम करून पाहिलं, पण आज सर्वदूर आपण पाहिलं तर बरीच नाराजी व्यक्त होत आहे. आपल्याला एवढंच करायचं की आपल्याला संधी मिळवायची. पहिलं काम आपलं काय असेल तर काँग्रेस पक्षातून आपल्याला उमेदवारी मिळवायची, आपलं पहिलं काम आहे. आणि एकदा आपण उमेदवारी मिळवली की दुसरं आपलं काम आहे काम करणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण खूप मोठ्या माणसापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा मोठा व्यक्ती आणि छोटा आपल्यामध्ये तो सहज अंतर ठेवतो, पण आपलं हे भाग्य आहे की आपला माणूस यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये उतरत आहे आणि आपल्या माणसाला आपण पुढं करण्यासाठी आपण मागे राहायला नाही पाहिजे. त्यामुळं जो काही सर्वे होईल त्या सर्वेमध्ये आपण सर्व गावकरींना, मी म्हणेल फक्त गावकरी पुरतं मर्यादित न ठेवता आपले पाहुणे मंडळी ज्या ज्या गावामध्ये आहेत, आपल्या परतूर आणि मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे जेवढे गाव आहेत त्या त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण पाहुणे रावण्याला सुद्धा आपण सांगायचं की काँग्रेस पक्षातून बालासाहेब आकात हेच नाव आपण पुढे ठेवायचं. कारण एवढं आहे की काकांचं काम करायची पद्धत हे मी खूप जवळून पाहिलेली आहे. काकांना ओरिजिनल काम करायला आवडतं. सगळ्यात महत्त्वाचं एक विशेष बाब म्हणजे राजकारणामध्ये आपण पाहिलं तर आश्वासनाचा पाऊस पडतो. अनेक ठिकाणी दमदार भाषणं होतात, हे करू ते करू हे करू ते करू, आणि जेव्हा मतदान संपतं त्यानंतर मात्र आपल्यामध्ये त्याच्यामध्ये फार मोठा अंतर पडतो. आपला फोनही कोणी उचलत नाही, किंबहुना त्यांची भेट होण्यासाठी सुद्धा आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. पण आपला माणूस जेव्हा ह्या क्षेत्रामध्ये उतरत असेल तर आपली मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि नक्कीच आपलं गाव, आपला परिसर, आपला जो काही भाग आहे त्या भागाचं जे काही प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होऊ शकते हे आपल्याला या ठिकाणी मी सांगेल. त्यामुळं काकांचं खरं तर कौतुक आहे की काकांना भाऊचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याचबरोबर पंचक्रोशीतील गावांना कुठेच कोणतीच गोष्ट कमी पडू नये या हेतून काकांना या ठिकाणी पाऊल उचललेलं आहे. विषय असा आहे की काकाच्या पाठीमागं एकमतानं सर्वांनी, सर्व गावकरी मंडळीनं पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझं एवढंच आवाहन आहे सर्व नागरिकांना की एक मतानं सर्वांनी जाहीर पाठिंबा द्यावा फक्त बालासाहेब आकात याच नावाखाली.